तर कसे आहे ना, मजेत ना? ढाण्याच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपले पोट्टे भेटले होते वावरातून येता येता मले. चाललो म्हणे साईडवर जा म्हटलं, मी येतो म्हटलं मागून. साईडवर गेलो आणि पाहतो काय, अबे साला पहिले थोबाड पाहून घेतलं मी सगळंच मस्त. दाढीवर हात गीत फिरवला आणि मग काय तुम्हाला म्हटलं पाहून घ्या म्हटलं, साला करावं काय आता तर आता तर आपल्याला काम करावं लागते म्हटलं का चांगलं.
अच्छा.
अबे साला डेंग्याचा इकडे बहीण राफ्टर घेऊन चालला होता. च्या मायबीन म्हटलं, अबे कुठे नेऊ राहिला बे राफ्टर? अरे म्हणे Dhanyaa इकडे आपल्याला म्हणे गाडी भरायला लागते आणि तू आहे तर व्हिडिओच्या मागा लागला म्हणे. अरे बा म्हटलं व्हिडिओ तर घेऊ दे तू आला काय. सच्यान बाबू तर दिसू राहिलं मला इकडं गाडी भरतानी. मायाबीन वाटलं यायला घेऊन घ्या लागते मस्त. माणसं आपले वय तर यायला व्हिडिओमध्ये पाहिजे ना असं. हां, यायला घेतलं व्हिडिओमध्ये आणि इकडे येऊन पाहतो का डेंग्या दाता काढू राहिला होता भोसूरचा डेंग्या लेखाचा. अबे दाता नको काढू म्हटलं सच्याला म्हटलं, दा सांग तिले म्हटलं दाता नको काढू लेका म्हणलं. च्या मायबीन मग मी बसलो वान हे चालू होतं यायचं गोष्टी खापलणं आणि काम करणं. आणि माया कसं आहे, ढाण्याला एक वेळा थकला आला का Dhanyaa बसून जाते. हां, आपल्याला काही जमत नाही, आपण काही जास्ती काम करत नसतो. याच्यासोबत गती गती करायचं आणि पकून घ्यायचे आपलेवाले. निघालो आणि मग काय रस्त्यानं बा गती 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 गती. सच्या म्हणे थोबाड दाखव म्हणे बहीण माबीन व्हिडिओमध्ये तूच व्हिडिओ काढतं का मला घेऊ देत जा म्हणे एखादा व्हिडिओ घे ना बा म्हटलं, तू हे थोबाड घे ना माय घे. काय मग चालू होतो आम्ही गती गती पोचलो आणि मग इकडे आलो साईडवर डबल. तर पाय तू काय डेंगे हात दाखवू राहिला होता दुरून. हे झाकण झुले बसून होते आणि यायले दोघाले खोलायला लावलं होतं यायनं. अरे बापरे म्हटलं हे तर बसून आले काय ते, कसं करा अचानक कसं रे वा म्हटलं. फिरोज भैया तर पोत्यावर यान कोणा मातीत म्हणे असं स्लापक काढून दिल्यावर कोणा मातीत पोत्यावर येते म्हणे. सच्चा चालू चालू होतं बा इकडे काम करणं आणि असे स्लाप काढून असतो आपण. पा तुम्हाला लागत असेल तर आपल्याला संपर्क साधावा, Dhanyaa speaking direct. आपण यवतमाळातनी पंचवीस किलोमीटरवर कुठे टाकून देतो रे बसला प. हां असे मग काय पोट्टे इथं झालं होतं. आता काय गुंडा गांडा करतो म्हणे. ते हेच डेंग्याच्या मागं लागला भोसडीचा लेकाचा. पहिलेच लागलं त्याने आणि थकून होता तो आणि त्याच्या मागं लागला. असे स्लाप काढतो रे बा. हां पहा तुम्हाला लागत असेल तर ढाण्याले संपर्क साधा, सबस्क्राईब करा. ह्या पुरा लोंबला होता, शनिवार होता तर कसं आहे पोट्याले शनिवार राहते. गेले ना मग तोंड गिंड धुये. अरे मला धुदे मला धुदे चालू होतं यायचं. थांबा मी म्हटलं मला पण धुऊ द्या. तू मग धुजो बी म्हणे, तू व्हिडिओ काढ म्हणे. हां व्हिडिओमध्ये हात दाखवला सच्यानं, इकडे चालू होतं तिकडे गे हे पहा ना अमित भाऊचं. मग काय निघालो ना घराच्या रस्त्यानं तनपैकी दन आवरेज देत ओ आलो बा. काही पाहा नाही लागत आपल्याला रस्त्यानं लागल्यावर एक वेळा. सो मग काय बाबूला म्हटलं काय म्हटलं तू येतले का व्हिडिओमध्ये, चाल दादा म्हणे. मग चाल म्हटलं आता एक वेळा घराच्या रस्त्याने निघालो आपण, काय वाद नसतो. मग काय पुढच्या व्हिडिओमध्ये पहा आता तुम्ही ढाण्याची मजा.